आजचा महत्त्वाचा विषय काय आहे, तर तुम्ही मार्केटमधनं फ्यूज घेताना कोणती घ्यावी? तर मार्केटमध्ये कॉपर, ब्रास, ॲल्युमिनियम, MS आणि SS पाच प्रकारच्या फ्यूज अवेलेबल आहेत. कॉपरची कंडक्टिव्हिटी जर 100 असेल तर ॲल्युमिनियमची 60 असते, ब्रासची 30% असते, SSची 3% असते आणि MSची 5% असते. MS हे सगळ्यात वाईट, कारण ते लगेच गंजतं, कॉन्टॅक्ट पॉईंट्स गंजतात, नट गंजतात. MS अजिबात वापरू नका. SS खूप गरम होतं, कारण कंडक्टिव्हिटी 3% आहे. जरी ते गंजत नसलं तर कंडक्टिव्हिटी कमी असल्यामुळं ते गरम होणार, गरम होऊन फ्यूज फुटायची भीती असते. ब्रास आणि ॲल्युमिनियमला प्रेफर देऊ शकता तुम्ही, पण ॲल्युमिनियम हे वजनानं हलकं असतंय आणि त्याची लवचिकता कमी असते, म्हणजे सारखं काढ घाल करून ते तुटून जाऊ शकतं, त्यामुळं ॲल्युमिनियम ही प्रमाण कमी आहे. ब्रास आणि कॉपर येतं. कॉपरची कंडक्टिव्हिटी 100 असेल तर ब्रासची कंडक्टिव्हिटी ही फक्त 30% आहे. म्हणजे कॉपरचा रेट 1000 असेल तर ब्रास 500, म्हणजे निम्म्या 600च्या आसपास. तर शक्यतो कॉपरकडे जावा. पैसे वाचवायचेच असतील तर ब्रास वापरा. खालचे हे खूप रेअरेस्ट कंडिशनमध्ये तुम्हाला शॉर्ट ड्युरेशनसाठी पाहिजेत असेल तरच वापरा. धन्यवाद.